हॅलो आणि नमस्कार, सगळे कसे आहात? Hope everyone is doing well in their life. आणि चॅनलवरती जर नवीन असाल, व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण बघणार आहोत articles म्हणजेच काय, a, An आणि the हे नक्की कोणत्या ठिकाणी वापरायचे एकदा ते समजून घेऊया, जेणेकरून आपल्या परफेक्शनला थोडीशी मदत होईल. चला तर मग without wasting much time let's get started. Okay, तर articles नक्की काय असतात आधी हे समजून घेऊया. Articles हे इंग्रजीतले एकदम छोटेसे शब्द असतात जे नाउन्सच्या आधी म्हणजेच काय तर नामाच्या आधी येतात, नामाच्या आधी येतात. ओके, नामालाच इंग्रजीमध्ये नाऊन असं म्हटलं जातं. ओके, नाऊनच्या आधी येणारे शब्द आणि हे आपल्याला एखादी वस्तू किती स्पेसिफिक आहे हे सांगायचं काम करतात. चला तर मग याचे दोन टाईप्स आहेत ते पण समजून घेऊयात. आता articles चे दोन प्रकार पडतात. तर पहिला प्रकार जो आहे त्याला इनडेफिनाईट आर्टिकल म्हणतात आणि सेकंड पार्टला डेफिनाईट आर्टिकल म्हणतात. आता इनडेफिनाईट म्हणजे काय तर कोणतं तरी, राईट, कोणतं तरी, आपण स्पेसिफिक नाही, ठीक आहे. कोणतं तरी या गोष्टीबद्दल आपण बोलत असतो तेव्हा इनडेफिनाईट आर्टिकल्सचा वापर करतो. आणि डेफिनाईट म्हणजे काय तर स्पेसिफिक, म्हणजे एखादी स्पेसिफिक गोष्ट किंवा एखादी स्पेसिफिक व्यक्ती त्याच्याबद्दल बोलत असेल तेव्हा आपण डेफिनाईट आर्टिकलचा वापर करतो. आता इनडेफिनाईट आर्टिकल कोणते कोणते आहेत तर a आणि An हे दोन इनडेफिनाईट आर्टिकल आहेत आणि the हा आहे डेफिनाईट आर्टिकल. आता आपण पहिले इनडेफिनाईट आर्टिकल समजून घेऊयात, ठीक आहे. आता इनडेफिनाईट आर्टिकल समजण्याआधी तुम्हाला स्वर आणि व्यंजन म्हणजेच काय बाराखडी माहिती असायला हवी. आता मी गृहीत धरते की तुम्हाला बाराखडी येते आणि यायलाच हवी, येत नसेल तर थोडीशी <laughs> you should be ashamed of yourself, okay, if your mother tongue is Marathi, okay, fine. आता इनडेफिनाईटसाठी a आणि An हे दोन आर्टिकल आपण वापरतो, करेक्ट. आता a कधी वापरायचं आणि An कधी वापरायचं हे समजून घेऊयात. आपण An हे स्वर म्हणजेच काय vowel sound, vowel sound, letter नाही, वॉवेल साऊंड कोणता कोणता आहे म्हणजेच मराठीतला स्वर. आता स्वर कोणते आहेत मराठीतले तर अ, आ, E, E, उ, उ, ए, I, O, औ, अम, आहा. ठीक आहे, हे आहेत मराठीतले स्वर. जेव्हा पण स्वरचा उच्चार होईल तेव्हा तुम्ही एनचा वापर करणार. आता उच्चार कशाचा होणार तर नाऊन. नाऊन म्हणजेच काय आपण सांगितलंय, आपण आर्टिकल कधी वापरतो? नाऊनच्या आधी. ठीक आहे. आता फॉर एक्झाम्पल एलिफंट, एलिफंट. आता याचा उच्चार कसा होतोय? ए, राईट? एलिफंट. मग ह्याच्या आधी काय येणार? An, an elephant. तसलं की एन आपण कधी वापरतोय? जेव्हा स्वरचा उच्चार होईल तेव्हा. अजून थोडेसे एक्झाम्पल्स बघूया जेणेकरून ते अजून फिक्स होईल आपल्या मेमरीमध्ये. ठीक आहे. आता ॲपल चा उच्चार काय होतोय? ॲ म्हणजे अ चा साऊंड येतोय. मग ह्याच्या पुढे काय येणार? An apple, right? Ant, ant म्हणजे ॲ. उच्चार कसा येतोय? ॲ. म्हणजे स्वरचा जेव्हाही तुम्हाला आवाज येईल म्हणजेच काय उच्चार होईल तेव्हा तुम्ही एनचा वापर करणार. एक ऑनेस्ट, ऑनेस्ट उच्चार काय होतोय? ऑ, है ना? मग इथे काय येणार? An, honest, an honest. Umbrella, umbrella, umbrella. अम कसा उच्चार होतोय? अ, राईट? मग इथे काय येणार? An umbrella. I hope की आता एन तुम्हाला समजलंय की कधी वापरायचं. जेव्हाही स्वरचा उच्चार होईल तेव्हा आपण एनचा वापर करतो. ठीक आहे. आता ए समजून घेऊयात आपला. आता आपण ए कधी वापरणार? ठीक आहे. आता स्वर झाले, मग राहिले काय? व्यंजन, राईट? व्यंजन राहिले. तर व्यंजन तुम्हाला माहिती असतील, क ख ग ख ख, पूर्ण नाही लिहित बसत, क ख ग घ च छ ज झ क न्य पर्यंत. ठीक आहे, न्य पर्यंत जे काय आहेत ते व्यंजन आहेत. फाईन. आता व्यंजनचा उच्चार म्हणजे इंग्रजीमध्ये त्यांना कॉन्सोनंट, कॉन्सोनंट म्हणजेच काय तर A E I O U हे 5 शब्द सोडून बाकी सगळे कॉन्सोनंट असं म्हटले जातात. ठीक आहे, आपण मराठीकडे लक्ष देऊया. कॉन्सोनंट म्हणजे काय? व्यंजन. जेव्हा क ख ग घ च छ म्हणजे न्य पर्यंत जेव्हाही एखादं नाऊनचा उच्चार व्यंजननी होईल म्हणजेच काय कॉन्सोनंटनी होईल तेव्हा आपण एचा वापर करतो. ठीक आहे. आता एखादं उदाहरण घेऊया. बॉय, BOY. आता ब उच्चार काय आहे? ब हा स्वर नाही आहे, काय आहे? व्यंजनचा उच्चार आहे, म्हणून इथे काय येणार? अ. म्हणजे आपण कोणत्या तरी बॉयबद्दल बोलतोय.
कोणत्या तरी मुलाबद्दल बोलत आहोत. जर स्पेसिफिक असेल तर आपण दचा वापर करतो. द मी तुम्हाला पुढे एक्सप्लेन करते, आधी आपण इकडे लक्ष देऊया. ठीक आहे. अ बॉय, the book, काय ना, A book, a book. Garden, तर कोणत्या तरी गार्डनबद्दल बोलत आहोत, कोणतं तरी स्पेसिफिक नाही आहे. ग पासून उच्चार होतोय तर मग कशात येणार तो? व्यंजनमध्ये. म्हणजेच काय येणार याच्या आधी? अ, म्हणजेच a, a garden. I hope की तुम्हाला हे समजलंय. आपण एक छोटीशी क्वीज पण घेऊया जेणेकरून तुमचं रिव्हिजन होईल. चला तर मग आता डेफिनाईट आर्टिकलकडे जाऊया. आता डेफिनाईट आर्टिकल काय आहेत हे समजून घेऊया. डेफिनाईट म्हणजेच काय तर स्पेसिफिक. खूप हा असा आर्टिकल आहे जो खूपदा आपल्याला गोंधळात पाडतो, त्याच्यामुळे हा आर्टिकल थोडंसं लक्ष देऊन ऐकून घ्या. ठीक आहे. डेफिनाईट म्हणजे काय? एखादी स्पेसिफिक गोष्ट, म्हणजे एखादी ठराविक व्यक्ती. जेव्हा आपण एखाद्या ठराविक व्यक्ती, वस्तू किंवा प्राणी किंवा एखादी ठराविक जागा यांचा उल्लेख करत असतो तेव्हा आपण दचा वापर करतो. अजून एकदा आपण दचा वापर तेव्हा करतो जेव्हा आपल्यालाही माहिती आहे आणि ऐकणाऱ्यालाही माहिती आहे आपण कोणत्या गोष्टीबद्दल बोलत आहोत, तेव्हा पण आपण दचा वापर करतो. आता द वापरायचं कुठे, म्हणजे when to use the, हे समजून घेऊयात. हे कधी वापरायचं तर जेव्हा गोष्ट सगळ्यांना माहीत आहे, म्हणजे सगळ्यांना माहीत आहे म्हणजे काय आहे ती universal truth, right? Universal truth आहे. जसं की the sun rises in the east. For example, the sun rises in the east, right? The sun rises in the east. आणि अजून केव्हा वापरतो? जेव्हा गोष्ट आधीच मेन्शन झालेली आहे. जसं फॉर एक्झाम्पल, मी एक कुत्रं पाहिलं, ते खूप जोरात भुंकत होतं. आता मी एक कुत्रं पाहिलं म्हणजे काय? I saw a dog. तर तुम्ही इथे अ डॉग का वापरला? कारण की आता मी तुम्हाला सांगितलं नाही कोणतं स्पेसिफिक, जे एक कोणतं तरी कुत्रं पाहिलं, right? A dog. I saw a dog. The dog was barking. The dog was barking. म्हणजे काय, ते कुत्रं भुंकत होतं. पहिल्यांदा जेव्हा मी मेन्शन करते ना तेव्हा अचा वापर करणार, कारण की माहिती नाही आहे कोणतं तरी. I saw a dog, right? आता याच कुत्र्याबद्दल मी बोलत आहे म्हणून the. Second सेंटेन्समध्ये काय ना, the, like I saw a dog, the dog was barking. जेव्हा जगात ती वस्तू फक्त एकच आहे, जसं की पृथ्वी, the earth, राईट? अजून काय? सूर्य, तो सूर्य, लाईक the सन. तो चंद्र, the moon, the earth, the sun, the moon, the sky, etcetera. जे काय अशी गोष्ट जी जगात फक्त एकच आहे. ठीक आहे. आता विशिष्ट अजून कुठे? विशिष्ट जागा, वस्तू किंवा संस्था. फॉर एक्झाम्पल, विशिष्ट जागा the Taj Mahal, the Taj Mahal. अजून काय असू शकतं? The Ganga, the Ganga. The Indian government. आता इंडियन गव्हर्नमेंटला पण आपण the Indian government किंवा the supreme court असंही, सुप्रीम कोर्टच्या पुढेही दचा येतो, the Indian government. ठीक आहे. अजून काय? The Himalayas. अजून किंवा आपण दचा वापर करणार जेव्हा आपण संगीत किंवा वाद्याबद्दल बोलत आहोत. फॉर एक्झाम्पल, एक तो गिटार वाजवतोय, he plays the guitar. किंवा ती पियानो वाजवते, किंवा she plays the piano, right? इथे आपण जेव्हा आपण एखाद्या वाद्याबद्दल बोलत आहोत तेव्हाही आपण दचा वापर करतो. फाईन. अजून आपण सुपरलेटिव्ह डिग्री म्हणजेच काय? सर्वोच्च पातळी. तुम्हाला बोलायचं आहे की अरे ती अतिशय आपल्या वर्गातली सर्वात हुशार मुलगी आहे. शी इज काय ना तेव्हा she is the most. ठीक आहे, आपण सुपरलेटिव्ह डिग्री म्हणून the most intelligent student. She is the most intelligent student किंवा गर्ल. ठीक आहे. आता किंवा तो बेस्ट स्टुडंट आहे, he is the best student in the class. ठीक आहे, he is the best student in the class. Okay. आता हे तर समजलं आपण द कुठे वापरायचं. अजून एक सांगते की ग्रंथ, जेव्हा आपण आपले जे काही धार्मिक ग्रंथ आहे त्यांच्याबद्दल जेव्हा आपण उल्लेख करतो तेव्हाही आपण दचा वापर करतो. म्हणजे the Bible, the Ramayana किंवा the Mahabharat, आपण तेव्हा द, जे कुराण असेल, the Quran, ह्या सगळ्याला आपण द चा वापर करतो. आता द कुठे वापरायचं नाही आधी हे समजून घेऊयात. आता द जेव्हा आपण जनरल आयडियाज म्हणजे सामान्य कल्पनांबद्दल बोलणार आहोत तेव्हा आपण दचा नाही वापर करायचा, तेव्हा अ किंवा एनचा वापर करायचा. आणि प्रॉपर नाउन्स म्हणजे काय, तर राम असेल, मराठी, हिंदी, English, India, तेव्हा पण आपण दचा वापर करत नाही. फक्त United States, the United States असं म्हटलं जातं, ते एक एक्सेप्शन आहे. ठीक आहे. I hope की आता तुम्हाला समजलं. फॉर एक्झाम्पल की राम माझा मित्र आहे, the Ram is my friend. आहा, काय यायला हवं? Ram is my friend. ठीक आहे. तिथे अ पण नाही वापरायचा, अन पण नाही वापरायचा आणि द पण नाही, कोणतंच आर्टिकल यूज नाही करायचं. Ram is my friend. ठीक आहे. I hope की हे समजलं असेल. समजलं असेल, एक छोटीशी क्वीज आहे, जास्त वेळ लागणार नाही, जास्तीत जास्त 1 मिनिट लागू शकतो, तोही नाही लागणार आहे, पण तुम्ही उत्तरं देण्याचा प्रयत्न नक्की करा. ठीक आहे. काय मग मित्रांनो, व्हिडिओ आवडला? आवडला असेल तर एक थम्सअप द्या, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूयात नवीन व्हिडिओसोबत, नवीन गोष्टी शिकूयात. तोपर्यंत keep learning, keep practicing. See you in the next video. Bye bye.